नमस्ते. नवोदय परीक्षेचं स्वरूप आपण समजून घेत होतो. त्यामध्ये आपण तीन विभाग पाहिले होते. एक म्हणजे मानसिक क्षमता चाचणी, दुसरं अंकगणित आणि तिसरं म्हणजे भाषा विषय. तर आता ह्या तिन्ही विषयांमध्ये आपण पूर्ण सिलेबस हा एलॅबरेट करणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक्झॅक्ट पेपर कसा येतो ते तुम्हाला मी दाखवणार आहे, त्याचं सॅम्पल तुम्हाला दाखवणार आहे आणि ही जी माहिती आहे ती अत्यंत ऑथेंटिकेट आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हा व्हिडिओ पाहत असताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. मागच्या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देते. नेमकं परीक्षेचं स्वरूप कसं आहे हे समजून घेताना आपण पाहिलं होतं, एकूण आपल्याला पेपरसाठी कालावधी मिळणार होता 2 तासांचा. त्यामध्ये आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायचे होते 80 आणि हे 80 प्रश्न असणार आहेत तुमचे 100 गुणांसाठी. त्यामध्ये आपण पाहिलं मानसिक क्षमता चाचणी, त्यानंतर अंकगणित आणि भाषा. आता आपण मानसिक क्षमता चाचणी विषयी अजून जास्त माहिती घेऊयात. आता मानसिक क्षमता चाचणी हे का बरं त्यांनी पेपरमध्ये दिलेलं असेल, कारण की तुमची जी रिझनिंग ॲबिलिटी आहे, म्हणजे तुमचं विचार करण्याची जी वृत्ती आहे ती अजून डेव्हलप व्हावी, हा त्यामागचा एकदम बेसिक उद्देश आहे. आता मानसिक क्षमता चाचणीवर एकूण तुम्हाला प्रश्न असणार आहे 40 आणि ह्या 40 प्रश्नांसाठी तुम्हाला एकूण गुण असणार आहेत 50 आणि त्यासाठी वेळ मिळणार आहे 1 तासांचा. ठीक आहे. आता ह्या 1 तासामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला चेकआउट करायचं आहे की तुम्हाला मानसिक क्षमता चाचणी ह्या भागामध्ये एकूण 10 भाग आहेत का. नक्कीच तुम्हाला 10 भाग असणार आहेत आणि ह्या 10 भागात प्रत्येकी 4-4 प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणजे एकूण ह्या भागावर तुमचे 40 प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि बरं का विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न केवळ आकृत्यांच्या स्वरूपात तुम्हाला विचारले जाणार आहेत. तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये म्हणजे मानसिक क्षमता चाचणी हे जे प्रश्न असणार आहेत ह्या 10 भागांमध्ये 4-4 भाग केलेले असतील आणि ते 4-4 जे प्रश्न आहेत ते आकृत्यांवरचे असतील. ते कसे मी तुम्हाला सॅम्पल दाखवते. सॅम्पल म्हणजे हा 2024चा पेपर होता ज्यामध्ये त्यांनी असं विचारलेलं होतं, मानसिक क्षमता चाचणी भाग 1. आता भाग 1 मध्ये 4-4 प्रश्न होते. हा प्रश्न क्रमांक 1, हा प्रश्न क्रमांक 2, हा प्रश्न क्रमांक 3, हा प्रश्न क्रमांक 4. आता इथे चारही ठिकाणी आकृत्या दिसत आहेत, बरोबर. इथे पण चारही ठिकाणी आकृत्या दिसत आहेत, इथेही आकृत्या दिसत आहेत, इथेही आकृत्या दिसत आहेत. ठीक आहे. हा झाला भाग 1. भाग 1 मध्ये 4 प्रश्न आकृत्यांवर. सेम आता नेक्स्ट पेजवर पाहूयात भाग 2.
भाग 2 वरती पण हे चारही प्रश्न म्हणजे हा एक, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, असे चारही प्रश्न आकृत्यांवर आहेत. आता ह्याला सॉल्व्ह कसं करायचं? भाग 1 जो आहे ना याच्या खाली तुम्हाला एक छोटंसं ब्रॅकेटमध्ये 2 पॉईंट दिल्यानंतर एक सूचना दिलेली असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ही सूचना अत्यंत क्लिअरफुल वाचायची आहे, एकदम कटेकोट वाचायची, कारण की ह्या सूचनेच्या आधारेच तुमचे हे चारही प्रश्न सॉर्ट आउट होणार आहेत. तसंच इथे भाग 2 मध्ये पण बघा, इथे तुम्हाला सूचना दिली आहे की नेमकं ह्या प्रश्नांमध्ये तुम्हाला काय फाइंड करायचं आहे. तर ह्या सूचनांच्या आधारेच तुमचे हे चारही प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत. ठीक आहे, असे तुम्हाला एकूण 10 भाग विचारणार आहेत. आता हा भाग 1 झाला, हा भाग 2 झाला, असं 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 भागांमध्ये प्रत्येकी तुम्हाला 40 प्रश्न येणार आहेत. ठीक आहे, आता नेक्स्ट, आता दुसरा जो विभाग आहे आपला अंकगणिताचा, त्याच्यामध्ये आपल्याला एकूण 20 प्रश्न आहेत, 25 गुणांसाठी विचारलेले आहेत आणि यासाठी वेळ मिळणार आहे अर्धा तासाचा. ठीक आहे, अर्धा तासात तुम्हाला मॅथमॅटिक्स सॉल्व्ह करायचंय. यांनी अर्धा तास का दिला? पहिल्या प्रश्नाला 1 तास, पहिल्या विभागाला 1 तास होता, याला अर्धा तासच का दिला? कारण की विद्यार्थी किती अचूकपणे अंकगणित सॉल्व्ह करू शकतो हे त्यांना त्यातून काढायचं आहे. त्याच्या मूलभूत क्षमता म्हणजे त्याचं बेसिक कपॅबिलिटीज त्यांना चेक करायचे आहे. तो किती लेव्हलने ते गणित जे आहे ते आकलन करू शकतो, म्हणजे त्याचं कॉम्प्रहेन्शन लेवल त्यात त्यांना चेक करायची आहे आणि त्याच्यावरती तो किती लवकर सॉल्व्हिंग करू शकतो हे त्यांना चेक करायचं आहे. म्हणून त्यांनी 30 मिनिटाचा वेळ दिला आहे एकूण 25 गुणांसाठी. आता विभाग आपण तिसरा बघूयात. तिसऱ्या विभागामध्ये भाषा विषय आहे. तुम्हाला भाषा हा विभाग आहे, याच्यासाठी देखील हाफ our आहेत, 25 गुणांसाठी 20 प्रश्न. ठीक आहे, आता एकूण उतारे किती येणार आहेत तुम्हाला भाषा विषयामध्ये, नेमका कसा असेल पेपर? तर भाषा या विभागामध्ये तुम्हाला 4 उतारे येणार आहेत. किती? 4. आणि ह्या 4 उतारांवरती 5-5 जे आहेत ते प्रश्न येणार आहेत. म्हणजे पहिला जो उतारा असणार आहे त्याच्यावर 5 क्वेश्चन, दुसरा उतारा असणार आहे त्याच्यावर 5 क्वेश्चन, तिसऱ्या उतारावरती 5 आणि चौथ्या उतारावरती 5, असे तुम्हाला 5-5 क्वेश्चन येणार आहेत. ठीक आहे, एकूण प्रश्नांची संख्या तुमची 20 असणार आहे, एकूण 25 गुण असणार आहे, एकूण वेळ तुम्हाला 30 मिनिटे असणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता.
किंवा दुसऱ्या परीक्षांविषयी तुम्हाला काही डाऊट्स असतील की आम्ही शाळेचा पण अभ्यास कसा कव्हर करू आणि येणाऱ्या ज्या शालेय स्पर्धा परीक्षा आहेत त्याचाही अभ्यास कसा कव्हर करू, या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ देणार आहे. तर तुम्ही नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स येऊ द्या आणि लाईक करत चला. तुमच्या मित्रांना पण हे जे चॅनल आहे ते शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद.